क्रांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्ववंदनीय बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघे आपल्या आदर्शासमोर मी सर्वप्रथम या ठिकाणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या आपल्या तमाम बौद्धांच्या मातृशिखर संस्थेचे सर्व सन्मान्य जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी यांना, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व माता भगिनींना माझा सविनय जय भीम. या ठिकाणी पुन्हा ज्या मातीमध्ये तीन बौद्धाचार्य जन्माला आले ती चिंचोलीची माती आणि वारकरी संप्रदायाचा उगम या ठिकाणी झाला साळवे परिवारामध्ये. अशा साळवे परिवारामध्ये, कुशलकर्मी अशा साळवे परिवारामध्ये एक संबोधी नावाची कन्या जन्माला आली आणि तिचा चौथा वाढदिवस या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. अतिशय सुंदररित्या सोमवंशी दादांनी विधिवत हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. खरं म्हणजे आज दोघं मुली माझ्याशी भांडल्या आणि पप्पा तुमचं नेहमीच चालू आहे, आता पावसाळा सुरू होतोय, पुन्हा यावर्षी सुरू होईलच, आमचा हट्ट घ्यायचा पत्ता नाही. म्हटलं बेटा आता सुट्टी आहे, दिवसभर मग आमच्यासोबत कॅरम खेळत असाल तर जाऊ देऊ आम्ही, नाही तर जाऊ देणार नाही. तर मुली हट्टी असतात परंतु कष्टाळू पण असतात आणि म्हणून साळवे दादांबद्दल खूप अभिमान वाटतो की त्यांनी नातीचा वाढदिवस सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत सर्व माता भगिनींना या ठिकाणी आमंत्रित करून तो ठेवला. अतिशय नम्र, शीलवान, गुणवान अशी ही व्यक्ती आहे. तथागत बुद्धांनी सांगितलेल्या तत्वानुसार कुशल कर्म करूनच ते कमाई करतात आणि दिवसभर कष्ट करून, काबाड कष्ट करून पुन्हा संध्याकाळी आपल्या संस्थेच्या कार्यक्रमाला नेहमी हजर असतात. त्याच्यामुळे त्यांनी धम्माचे हे संस्कार जे आपल्या कुटुंबावर कुटुंबामध्ये रुजवलेले आहेत ते संस्कार निश्चितच संबोधीमध्ये भविष्यात आपल्याला दिसून आल्याशिवाय राहणार नाही, अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो. बाबांनी सांगितलं की कधी कधी नाव मोठं लक्षण खोटं, परंतु हा भाग संस्काराचा असतो. माझं नाव युवराज आहे पण मी काही राजाचा मुलगा नाही, परंतु माझ्या आईवडिलांना वाटलं ठेवावं, त्यांनी ठेवलं. आईचं नाव दुर्गा, वडिलांचं नाव शंकर. हां, का त्यांच्यात काही निर्णय झाला असेल की याचं नाव वेगळं ठेवू, बरं त्यांनी आणखी दुसऱ्या देवाचं नाव ठेवलं नाही, युवराज नाव ठेवलं माझं.
नावात काही नसतं, कर्म फार महत्त्वाचे असतात आणि दादांचे कर्म खूप चांगले आहेत. दादांचं नाव रतन आहे. रतन या नावाबद्दल तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. ताईंचं नाव काय दादा? शोभा. बघा, रतन दादांच्या जीवनात शोभाताई आल्या आणि कुटुंबाची शोभा वाढवली. आकाश, आकाशच्या पत्नीचं नाव पूजा. बघा, नावं कशी आहेत, अतिशय आपल्या धम्माला साजेशीच नावं आहेत आणि त्यामुळे संबोधीवर निश्चितच ते चांगल्या प्रकारे संस्कार करतील. आणि संबोधी एका कुळाचा नव्हे तर दोन्ही कुळाचा तर उद्धार करेलच, परंतु आपल्या चिंचोली गावाचं, जामनेर तालुक्याचं, जळगाव जिल्ह्याचं, महाराष्ट्र राज्याचं आणि देशाचं नाव ते उज्ज्वल करेल. त्याला कारण असं आहे की धम्मामध्ये तपलेले लोक तिच्या वाढदिवसाला साक्षीदार आहे.
साधू
तुम्ही आम्ही तर आता जुळलो, परंतु या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन लोकांना धम्म सांगितला, लोकांचे व्यसन सोडवले, असे सुशील कुमार हिवाळे, वसंतदादा लोखंडे, वसंतबाबा सुरवाडे ही मंडळी आहे. त्यांच्या समवेत विपश्यनेमध्ये आमच्याही पुढे जे आहेत आणि शिलावर आरूढ आहेत, अतिशय नम्र आहेत, वयाने ज्येष्ठ असून अतिशय नम्र आहेत, असे आमचे चंद्रकांत इंगळे साहेब. त्याचप्रमाणे दुसरे देखील साधक आहेत आमचे युवराजजी आहेरे. या सर्व ही सर्व मंडळी फक्त पोपटपंची करणारी आहे का? नाही. तर कुठे चोपडा तुमचा, कुठे मुक्ताईनगर, कुठे पाचोरा, इतक्या लांब लांब आमचे सुशील दादा आणि वसंत दादा, संध्यान दादा, माणिक दादा भर उन्हामध्ये भटकत असतात. कशासाठी? तर या गोष्टी घडाव्या यासाठी. आणि म्हणून नुसतं नाचण्या कुदण्यामध्ये प्रबोधन नाही, तर तळमळीने सर्वांचं ते प्रबोधन करतात. आणि रात्रंदिवस घरात आई आजारी आहे, पत्नी आजारी आहे, शेतीचे कामं आहेत, या सगळ्या गोष्टी सांभाळून ते काम करतात. आणि म्हणून कदाचित त्यांचा आदर्श हा रतनदादांनी घेतलेला आहे की आठवड्यातले सातही बाजार करायचे आणि संध्याकाळी संस्थेच्या कार्यक्रमाला हजर राहायचे. आणि हे हा वारसा दादांचा शंभर टक्के आमची संबोधी पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. तिच्या नावातच संबोधी आहे. आणि दादा, तुम्हाला खरोखर संबोधी म्हणजे एक चांगली बोधीच प्राप्त आहे. आणि म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या आचरणातून समाजाला बोधामृत देत आहात. हा धम्मबलाचा चम काय म्हणू प्रभाव आहे, चमत्कार नाही म्हणणार मी, धम्मबलाचा प्रताप आहे.
प्रताप प्रताप
जसं आपण सकाळ संध्याकाळ तथागत बुद्धांनी जे जे काही प्रताप केले आपल्या आयुष्यामध्ये, तथागतांच्या त्या प्रतापाने महामंगल गाथा म्हणतो आपण, जय जय अष्टगाथा, तर तथागतांच्या प्रतापाने सर्वांचं कल्याण व मंगल असं म्हणतो आपण. तर हे वाक्य काही साधे वाक्य नाही आहे. तुम्ही सकाळ संध्याकाळ हे वाक्य मराठीत जरी म्हटले तर एवढा प्रभाव आहे तुमचा की तुमच्याशी अनेक लोक जुडतील, अनेक संकटांवर तुम्ही मात कराल. आणि म्हणून तथागतांच्या प्रतापाने संबोधीच्या आयुष्यामध्ये कुठलेही संकट येणार नाहीत. आलेही संकट तर अतिशय जसा एखादा भरलेला फुगा असतो तो आपल्या अंगाला लागतो, परंतु वेदना काही होत नाही, तसे सौम्य पद्धतीने ती संकटांना सारू शकेल. ती खूप गुणवान हो, आताच मोबाईल पाहते ती, खूप गुणवान हो, खूप हुशार हो. आणि या बालवयामध्ये तिच्या कानावरून ही बुद्धांची वाणी गेली. आदरणीय सोमवंशी दादा यांची मधुर वाणी, बुद्धांची वाणी तिने ग्रहण केली. निश्चितच हा सर्व प्रभाव तिच्या व्यक्तिमत्वातून पुढे आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी भरपूर बोलण्यासारखं आहे. आदरणीय सुशील भाऊ आहेत, माणिक दादा आहेत, परंतु वेळही भरपूर झालेला आहे. ती मंडळी देखील आपल्या शुभेच्छा या ठिकाणी देतील. पुनश्च मी तथागतांच्या चरणी प्रार्थना करतो की संबोधीच्या माध्यमातून आजी आजोबांना, तिच्या माता पित्यांना खूप खूप सुख मिळो, तिच्या प्रगतीची खूप खूप चांगली वार्ता त्यांच्या कानावर पडो. कदाचित आम्ही त्यावेळेस डुगडुग मान आमच्या हालत राहील, हातात काठी राहील, वसंत बाबा राहतील की नाही काही सांगता येत नाही, परंतु बाबांचा शब्द आमच्या लक्षात राहील की संबोधी.
नाही राहतील राहतील. नाही नाही, ते राहतील. राहतील.
आणि त्यावेळेस आम्ही तिला आठवण देऊ की बेटा संबोधी सांगता येत नाही, कदाचित सोनवणे परिवाराच्या मुलाचा जसा एक सत्कार झाला तसा निश्चित पिंपळाच्या झाडाला दोन सांगतो मी तुम्हाला, भविष्यामध्ये कदाचित आमच्या हस्ते या संबोधीचा सत्कार होईल.
साधू. साधू साधू.
आणि त्यावेळेला वसंत बाबांच्या वाक्याची, इंगळे दादांच्या वाक्याची आणि आयरे साहेबांच्या गीताची सुद्धा आठवण होईल.
वा वा, साधू साधू.
हं? बस एवढं बोलून मी या ठिकाणी पुनश्च या साळवे परिवाराला पुनश्च भरभरून शुभेच्छा देतो. माझी उणीव दादांनी भरून काढली, त्यामुळे मी एवढा संतुष्ट झालो. तरी सुद्धा चार ओळी मला ज्या आठवलेल्या त्या मी तिथे सांगायचा प्रयत्न करतो. हां, कारण कागद घेतला असता पंधरा मिनिटं बाजूला बसलो तरी तयार झाला असतं. अतिशयोक्ती नाही, पण तरी सांगायचा प्रयत्न करतो. दादा साक्षीदार आहे. सॉरी, माफी मागतो मी आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो.
का काय आलं?
असू द्या, आठवलं नाही मला त्या ओळी आठवल्या.